आई बाबा रिटायर्ड होत आहेत चा आजचा भाग आपण बघणार आहोत. कुठलाही वेळ न घालवता वळूया आपल्या आजच्या भागाकडे. तर यशवंत आणि शोभा हे दोघेही बसलेले असतात आणि इतक्यात यशवंत हा शोभाला बोलतो की हल्लीकडे मला असं वाटतं की मी आपल्या नात्यामध्ये कुठेतरी कमी पडायला लागलो आहे. अहो असं काही नाही आहे, तुम्ही काहीतरी काय म्हणताय. तर यशवंत तिला सांगतो की त्याचं काय झालं शोभा, की ती तुझं जे आयुष्य आहे ना ते तू माझ्याभोवती विणलंस आणि त्या उदार कोशात मी सुद्धा सुखा तुझं पण काहीतरी अस्तित्व असावं, तुझी पण ग्रोथ व्हावी, तुझी पण वाहवा व्हावी असं मला कधी वाटलंच नाही. इतक्यात शोभा त्यांना बोलते की ह्या सगळ्या गोष्टीसाठी तुम्ही स्वतःला का दोष देताय? तर यशवंत तिला बोलला की हां, पण सगळा दोष मी स्वतःला काही देणार नाही बरं, कारण या सगळ्यामध्ये तू पण तितकीच दोषी राहिलीस. तू पण तुझं आयुष्य हे माझ्याभोवती विणण्यातच खुश राहिलीस.
यशवंत तिला बोलतो.
की अगं बाई, मला माहितीसुद्धा नाही की तुझी काय स्वप्न होती. तर शोभा त्यांना सांगते की अहो माझी काय स्वप्न असणार, मला नेहमी हेच वाटतं की आपलं कुटुंब नेहमी एकत्र राहावं, सुखी राहावं, समाधानी राहावंच.
त्याबरोबर
यशवंत तिला सांगतो की अगं तसं स्वप्न नाही गं वेडे, माझं कसं स्वप्न होतं की मी रिजनल मॅनेजरच्या पोस्टपर्यंत जाऊन राहावं आणि तिकडे मी पोचलोच. त्यावर शोभा त्यांना बोलते की माझं तसं काही स्वप्न नव्हतं अहो.
तर यशवंत
हा तिला समजवतो की फक्त पैसे मिळवण्यासाठी नाही गं, प्रत्येकाला हा आपल्या आयुष्यामध्ये एक कुठला ना कुठला तरी ध्येय असायला लागतो. तर शोभा त्यावरच त्याला बोलते की आता दिलं आहे ना आपल्या धाकट्या चिरंजीवने आपल्याला एक ध्येय, तेच आता आपल्याला पूर्ण त्याबरोबरच यशवंत तिला सांगतो की शुभा, ही जेव्हापासून ही तू स्पर्धा जिंकलीस तेव्हापासून तू खूप वेगळी वाटतेस, वेगळी शोभा दिसायला मिळतेस.
करायचं.
नाहीतर नेहमी माझ्याकडे हे असं करेल का हो, असं होईल का हो, असं नक्की होईल ना.
बरोबर तो
तिला सांगतो की तुझ्यामध्ये हा जो आत्मविश्वास आला आहे ना तो मला हल्लीकडे खूप आवडायला लागला आहे. इतक्यातच शोभा त्यांना विचारते, म्हणजे आधीची जी शोभा होती ती तुम्हाला आवडायची नाही का? तर यशवंत तिला हसत सांगतो की नाही नाही, आधीची जी शोभा होती ती मला आवडायची आणि आत्ताची जी शोभा आहे ती पण मला आवडते.
दुसरीकडे किचनमध्ये
ही स्वीटी येते आणि आईकडे बोलते, टेन्शनमध्येच येते मात्र ती किचनमध्ये. तर आई तिला विचारते, स्वीटी अगं काय झालं, काय झालं एवढं टेन्शन घ्यायला? तर स्वीटी ही आईला बोलते की आई वो मैं सोच रही थी की मुझसे हो पाएगा क्या. तर आई विचारते काय?
आओ ते टेन्शन आलं आहे मला, माझ्याकडून ती ऑर्डर होईल का? तिला सांगते, हे बघ, अजिबात टेन्शन घेऊ नकोस, एकतर सगळे कामं ही नीट होणार आहेत आणि जे तू नेहमी करतेस त्या बायकांकडून सगळी कामं करून घे, मग तुला स्वीटी हो म्हणून असं तिला उत्तर देते. त्यावर शोभा तिला सांगते की हे बघ, लास्ट टाईम जेव्हा देवळात मला प्रसाद द्यायचा होता तेव्हा तूच मला आत्मविश्वास दिला होतास की तुमच्याकडून नक्की होईल, नक्की कराल तुम्ही असं म्हणून. शुभाला सांगते की हो आई, पण आपको तो सब आता है ना. त्यावरच शुभा तिला बोलते की अगं हो बाई, पण त्यावेळी तू मला कसा आधार दिला होतास, कसा कॉन्फिडन्स दिला होतास, तसाच कॉन्फिडन्स हा मी तुला देते आहे आणि सगळ्या गोष्टी नीटच होतील ह्याची लगेचच स्वीटी ही शुभाला सांगते, हो आई मला कळतं आहे, पण ह्यावेळी तर समीर दादासुद्धा नाही आहेत. तर शुभा तिला समजवते की असं कसं होईल स्वीटी, प्रत्येक वेळी समीर किंवा मी तुझ्यासोबत असू शकतो का? ती स्वीटीला सांगते की कुठून ना कुठून तरी ही सुरुवात व्हायलाच हवी होती. तर स्वीटी शुभाला बोलते की तुमच्यासमोर जर सुरुवात झाली असती तर खूप बरं झालं असतं. त्यावर शुभा तिला सांगते की अगं माझ्यासमोर सुरुवात झाली असती तर कसं झालं असतं, तू करणार होतीस आणि मी नेहमी तुझ्या पाठीमागे. हसत हसत बोलते की मी काय तुझ्या मध्ये मध्ये करायचं का, आणि हसते तिला बघून. त्यावरच तिला हे सुद्धा आधार देते की तू नको टेन्शन घेऊस, जे काय होणार आहे हे सगळं नीट होणार आहे, होईल ना असं म्हणून स्वीटीला विचारते. तर स्वीटी म्हणून असं उत्तर देते. त्यावर शुभा बोलते, पण चेहरा का असा आहे, नेहमीसारखं तुझं स्वीट स्वीट हसू दिसू दे की आम्हाला. त्यावर स्वीटी स्माईल करते आणि शुभा हसते आणि तिला त्याचबरोबर स्वीटी ही आईला सांगते की आई तुमच्याशी मी बोलले ना तर माझ्या मनावरचं जे काही दडपण होतं हे सगळं कमी झालं आहे. तर शुभा तिला बोलते की हो ना, आता उरलं सुरलेलं पण जे दडपण आहे ना ते पण उद्या निघून जाईल, फक्त तू जोमात काम कर. ते आणि आत्या ही नेहमीसारखी सीमाकडे सीमा सीमा करून तिच्याकडे जाते. तर सीमा त्याला विचारते की अहो आत्या काय झालं? तर ती त्यांना सांगते की अगं तू पंपरूमकडे बघित. आत्या तिला सांगते की ते नगरसेवक आहे ना, त्यांच्या मुलीचा वाढदिवस आहे, त्यात सगळ्यांची खूप जोमात तयारी चालू आहे. तर सीमा त्यांना बोलते की चालू दे त्यांची जोमात तयारी, आपल्याला काय करायचं आहे. त्यावरच आत्या तिला बोलते म्हणजे? तर सीमा तिला त्यांना समजवते की त्या सगळ्यांचा फिसका कसा करायचा ना हे खूप मला चांगल्या प्रकारे माहिती आहे. आपल्याला कशी धमकी दिलेली हे आठवतं ना आत्या तुम्हाला?
की काहीही झालं तरी आईच्या वाट्याला जायचं नाही. यावरच आत्या ही सीमाला सांगते की हो ना, अगदी बरोबर, त्या स्वीटीला लहान मोठ्याचं काय भानच नसतं. मलासुद्धा एकदा म्हणाली होती की आत्या तुम्ही वयाने मोठे आहात बरं, पण मानाने पण मोठे असताल हे मला काय माहीत नव्हतं. बोलते की ते मला माहिती आत्या, तिचा मान आणि माज हा कसा उतरायचा आहे हा आता तुम्ही माझ्या हातात सोडा. त्यावरच आत्या हसत हसत त्यांना विचारते की तो कसा गं? त्यावरच सीमा ही त्यांना बोलते की आत्या तुम्ही थांबा जरा, तुम्हाला मी सांगते वेळ आल्यावर. हे दुसरीकडे ही शोभा पंपरूममध्ये सर्व बायकांना भेटते आणि त्या सर्वांना सांगते की माझ्याकडे तुम्हा सर्वांसाठी एक खूप आनंदाची बातमी आहे. तर ती सर्वांना सांगू लागते की आपले जे नगरसेवक आहेत ना ते दादा, त्यांच्या मुलीचा वाढदिवस आहे आणि त्या दादांनी आपल्याला 100 लोकांच्या जेवणाचं ऑर्डर दिली आहे. होतात इतर बायकासुद्धा खुश होतात. नर्मदाताई त्यांना म्हणतात की अहो ताई, किती मोठी आनंदाची बातमी आहे ही. शोभा त्यांना बोलते की हो ना, किती मोठी आनंदाची बातमी आहे, पण नेमकं मी सुद्धा नाही आहे आणि समीर पण नाही आहे. समीर पण पुण्याला निघाला आहे, मला पण लग्नाला जायचं आहे, पण स्वीटी आणि शमिका आहेत बरं. त्यावरच नर्मदाताई म्हणतात की अहो मी आहे ना, आम्ही सगळे आहोत. तर शोभा होकारात असं उत्तर देते. ह्या शोभाला सांगतात की अहो ताई, आपल्या केटरिंगला जेव्हा आग लागली होती त्यानंतरपासूनची ही पहिली मोठी ऑर्डर आहे जी आपल्याला मिळाली आहे. तेव्हाच शोभा ही नर्मदाताईला बोलते की हो ना, ही म्हणजे खरंच ही खूप मोठी ऑर्डर आहे जी आगीनंतर मिळाली आपल्याला, म्हणूनच मी तुमच्या सगळ्यांच्या भरोशावर, तुमच्या सगळ्यांच्या मर्जीनुसार ही ऑर्डर मी घेते आहे आणि खरं तर तुमच्या सगळ्यांची साथ आहे. आणि त्यांना त्याचबरोबर हे सुद्धा सांगते की तुम्ही सगळं सांभाळून घ्या. आणि स्वीटीला कसं आहे ना, स्वीटीला हे सगळं बघायची ही तिची पहिलीच वेळ आहे, तर तुम्ही सगळे मिळून हे स्वीटीला सांभाळून घ्या. ही स्वीटीला सांगते की तुम्ही अजिबात काळजी करू नका, ही ऑर्डर आपण एकदम दणक्यात पूर्ण करू. हे जी म्हणते त्यात तेवढ्यातच लाईट जाते आणि सगळ्याजणी ह्या टेन्शनमध्ये येतात की लाईट गेली. ती बोलते आता तर लाईट गेली, आता काय करूया. तर दुसरीकडे हे आत्या आणि यशवंत हे हॉलमध्ये बसलेले असतात. तर आत्या ही यशा यशा करत हॉलमध्ये येते आणि त्याला बोलते अरे लाईट गेली आहे.
तर यशवंत तिला हो. मग त्याही यशवंतला बोलते की काय रे, तुमच्याकडे पण गावासारखी लाईट जाते का सारखी? तर यशवंत बोलतो की नाही गं, काहीतरी त्यांचं काम चालू असेल, नाहीतर लाईटीमध्ये काहीतरी फॉल्ट आला असेल, म्हणूनच असं झालं असेल. इतक्यातच शोभा ही समीर समीरकडून आतमध्ये येते. तर यशवंत तिला बोलतो की अगं तो नाही आहे घरात, तो आत्ताच बाहेर गेला आहे, आता काय करायचं? तर यशवंत बोलतो काय गं, काय झालं? तर शोभा त्याला सांगते की अहो लाईट गेलेत, पंप रूममध्ये सगळ्यांचं काम चालू आहे, ते आता कसं पूर्ण होणार? त्यात शमिका ही तिच्या काकांना विचारते की काका, पंप रूमचं लाईट बिल हे वेगळं येतं की आपल्या लाईट बिलमध्येच येतं? तर काका तिला सांगतात की तेवढ्यातच शोभा ही सीमा सीमा करून सीमाला ही बाहेर बोलवते. सीमा ही बाहेर येते आणि आईला बोलते की आई अहो लाईट गेलेत वाटतं, मला ऑफिसला जायचं आहे. तर शोभा हो गं असं म्हणून उत्तर देते आणि तिला बोलते, सीमा अगं तू लाईट बिल भरलं आहेस ना? तर सीमा विचार करते आणि आईला बोलते की हो, म्हणजे I guess me light bill ह्या महिन्यात भरायला विसरले. तर शोभा तिला अगं सीमा असं म्हणून उत्तर सांगते. त्यावरच सीमा बोलते काय झालं आई, ह्यावेळेस लाईट बिल हे खूप आलं, ह्यावेळेस आपल्याला 32,000 बिल आलं आहे, म्हणून ते काय मी भरलं नाही. बरोबर सीमा सांगते की जेव्हा 5-6 हजार रुपये बिल येतं तेव्हा मी भरून टाकते, पण ह्यावेळेस हे जे एवढं बिल आलं आहे हे ॲक्च्युली तुमच्यामुळेच आलं आहे, कंपनीच्या कामामुळेच एवढं बिल आलं आहे. इतक्यात शोभा तिला सांगते की अगं हो मला कळतं आहे, बरोबर आहे तुझं, पण कसं आहे त्रास तुला पण होतो आहे ना. तर सीमा तिला बोलते की अहो त्रास मलाच नाही, त्रास हा सर्वांना होतो आहे. इतक्यात तिकडे समीर येतो आणि सर्वांना विचारतो काय गं आई, काय झालं आहे? समीर हा सर्वांना विचारतो की काय झालं, असे लाईट दिवे बंद करून का बसलेत तुम्ही? त्यावर शोभा बोलते की अरे लाईट बिल नाही भरलं आहे ना. तर समीर हा सीमाला बोलतो लाईट बिल नाही भरलं आहे? तर शोभा सांगते की हो अरे, ह्यावेळेस लाईट बिल हे 32,000च आलं आहे, म्हणून तिने भरलं नाही. त्यावरच समीर चिडतो आणि सीमाला बोलतो की तुला सांगता नाही येत आम्हाला, मागता नाही आले पैसे, आम्ही दिले असते ना. त्यावरच शोभा ही बोलते बरं ठीक आहे, शांत हो, आता काय महत्त्वाचं आहे, आता लाईट बिल भरणं हे खूप महत्त्वाचं आहे. एक काम कर, तू तिला वरचे जे काही पैसे आहेत ते तिला दे, म्हणजे तीच पटकन जाईल आणि लाईट बिल भरून येईल.
वरच समीर चिडतो आणि सीमाला बोलतो की मला हेच कळत नाही आहे की तू मला पैसे का नाही मागितलेस, लाईट जाण्याची काय वाट बघत होतीस का तू? बरोबर सीमाही समीरला बोलते की समीर अरे असं काय करतोयस, दरवेळेला मी लाईट बिल भरते, ह्यावेळेस माझ्याकडून चुकी झाली, नाही भरलं आणि मी सुद्धा एक माणूस आहे, माणूस हा कधीतरी विसरू शकतो ना. त्यावरच समीर तिला बोलतो की बरोबर आहे, स्वतःची कामं तू कधी विसरत नाहीस, कुठे पार्लरची अपॉइंटमेंट आली तर तीसुद्धा विसरत नाहीस, पण ह्यावेळेस नेमकं लाईट बिल भरायला विसरलीस तू. त्यावरच शुभा ही समीरला समजवते की अरे राहू दे आता, एवढं काय त्यात, एक काम कर, तू तिला वरचे पैसे दे, ती जाईल आणि पैसे भरून येईल. शुभा त्याला हे पण समजवते की अरे जाऊ दे, नेहमी भरते ती बिल. आणि त्यावरच सीमा ही समीरला बोलते, हे एवढं सगळं बिल हे तुमच्या कंपनीच्या वापरामुळेच आलं आहे. त्यावर समीर हा चिडतो आणि सीमाला बोलतो की नेहमी कशी सांगत असतेस तू की ह्यात आपला वाटा आहे, ह्यात आईचा वाटा आहे, ह्यावेळेस हा लाईट बिल भरायचा हे तुम्हाला सांगता नाही आलं. ऐकून आत्या चिडते आणि समीरला बोलते की ए तू तिला कशाला बोलतोयस, तिला काय कामं कमी असतात का, घर सांभाळायचं, ऑफिस सांभाळायचं, त्यात तिचा तो बॉस तिला दिवसातून 100 वेळा कॉल करत असतो. त्याची सीमाची बाजू घेते. हे सगळं ऐकून स्वीटी आणि शमिका मात्र तिथे बाजूला उभी असलेले खूप शॉक होतात. तिथूनच समीर हा आत्याला बोलतो की तुझं बोलून झालं का आत्या, तू ह्या सगळ्या गोष्टींमध्ये अजिबात पडू नकोस, कारण ह्या सगळ्या गोष्टी ह्या आमच्या घरातल्या आहेत, आम्ही बघून घेऊ. त्यावरच आत्या बोलते की तिची काय चुकी, शुभा ही घरीच असते ना. आणि शुभाला विचारते, काय गं शुभे, एवढी मोठी कंपनी सांभाळतेस ना तू, तर एवढ्या साध्या साध्या गोष्टी ह्या तुझ्या लक्षात राहत नाही. असं येता जाता तिला विचारायचं की काय गं सीमा, लाईट बिल भरलंस का तू? वरच शुभा ही सॉरी वंस, तुमच्या लेखी तर मी वेंधळीच आहे ना, असं म्हणून समीरला बोलते की समीर आत्ताच्या आत्ता तू सीमाला पैसे ट्रान्सफर करू शकतोस का? तर समीर हो बोलतो आणि ते बोलतो की आत्ता ही वेळ आलीच नसती, आधीच मागितलं असते तर आधीच मी तिला पैसे ट्रान्सफर केले असते. त्याचबरोबर शुभा ही सीमाला विचारते, सीमा तू आता ऑफिसला जाता जाता लाईट बिल भरशील का गं? त्यावरच सीमा उत्तर देते की हो आई, ॲक्च्युली ऑफिसमध्ये माझी खूप महत्त्वाची मीटिंग आहे, पण काही हरकत नाही, मी भरते बिल. शुभा तुला बोलते की नक्की भरा बाळा प्लीज, कारण काय आहे ना, सगळ्या बायका खोळंबल्यात, ते वाट बघतात, आपल्याला खूप मोठी ऑर्डर कंप्लीट करून द्यायची आहे ना. त्यावरच ती समीरला समीर असं म्हणून आवाज देते. त्यावरच समीर आईला बोलतो की हो आई, केलेत मी पैसे ट्रान्सफर. आणि सीमाला सांगतो की बघ आलेत का पैसे म्हणून. तर सीमा त्याला उत्तर देते की नंतर बघते, आता मला ऑफिसला जायचं आहे. त्यावर समीर चिडतो आणि तिला बोलतो की का आता नाही बघू शकत का तू? त्यावरच समीर तिला हे सुद्धा बोलतो की नक्की पैसे आले की नाही हे चेक करून मला सांग, नाहीतर संध्याकाळी म्हणशील की बाई मला पैसेच आले नाही, नाहीतर तुझ्या अकाउंटमधून आले पण माझ्या अकाउंटपर्यंत पोचले नाही. इतक्यातच शुभा त्यांना बोलते की नका भांडू, राहू द्या. त्यावरच समीर बोलतो की आई मी रिक्वेस्ट करतोय तिला. तर सीमा बोलते की हो ही रिक्वेस्ट होती, मला तर वाटलं की टोमणा मारतोयस मला. त्यावरच समीर तिला हे सुद्धा बोलतो की पैसे नक्की भर. सीमा बोलते की हो भरते, तुझे पैसे काय खाणार नाही आहे मी. त्यावरच समीर तिला बोलतो की नाही तुझा काय भरोसा नाही आहे बाई, कारण भूक लागल्यावर तू काय पण खातेस. इतक्यातच स्वीटी ही आईला विचारते की आई आता हम लोग अभी ऑर्डर का काम कैसे करेंगे? इतक्यातच शुभा ही पंप रूममध्ये येते आणि सर्व बायकांना विचारते की काम नीट चालू आहे ना, सगळ्या गोष्टी नीट आहेत ना, फ्लावरचा रस्सा करायचा आपल्याला. आणि इतक्यातच नर्मदा ही शुभाला बोलते की अहो ताई लाईट गेली आहे आणि हे काय गॅस पण गेला. तेवढ्यातच शुभा ही अगं बाई असं म्हणून बोलते. तेवढ्यातच स्वीटी बोलते की आई अगर ऐसे ही रहा तो हम लोग काम कैसे पूरा करेंगे. त्यावरच शमिका ही स्वीटीला बोलते वहिनी अगं काळजी करू नकोस, लाईट जाते, गॅस जातो, मी ते गॅसवाल्या काकांना कॉल करून गॅस मागून घेते. तर शमिका ही कॉल करायला जाते. तेवढ्यातच शुभा ही स्वीटीला समजवते की स्वीटी अगं अशा सगळ्या गोष्टींमध्येच अडचणी येतात, आपण त्या सगळ्या गोष्टींवर अडचणीवर मात करून पुढं जायला हवं. तर शमिका बोलते की आई झालं बरं का, गॅस बुक झाला. तेवढ्यातच बोलते की आत्ता तरी थोडीशी लाईट आहे पण संध्याकाळी कसं काम करायचं हे मात्र काही कळत नाही आहे. तेवढ्यातच ती खाली बसते फ्लावर चेक करायला. इतक्यातच यशवंत येतो रूममध्ये, सगळ्यांसाठी सरबत घेऊन येतो. ते पाहून शोभाला खूप आनंद होतो. शोभा म्हणते की अहो तुम्ही कशाला आणलात? तर यशवंत बोलतो अगं एवढं तरी करूच शकतो ना मी. आणि शुभाही सगळ्यांना ज्यूस देते. तेवढ्यातच शुभा बोलते यशवंतला की आता अजून जोमाने काम करू आम्ही. आणि यशवंत तिकडून निघून जातो. तेवढ्यातच स्वीट शमिका बोलते की काका किती क्यूट आहेत ना, आहे बोलून शमिका हसू लागते.
दुसरीकडे स्वीटी आणि शमिका हे सामानाची लिस्ट बनवत बसलेले असतात. स्वीटी ही शमिकाला एक एक गोष्ट सांगते. कस्तुरी मेथी लिहिली, लाल मिर्च पावडर लिहिली. तर स्वीटी ही शमिकाला विचारते, अजून काही राहिले आहे का? तर स्वीटी बोलते, अगं हो, शेंगदाणा तर राहिलाच. तर शेंगदाणा, स्वीटी बोलते, शेंगदाण्याचं तर नाव पण काढू नकोस बाई, त्या साहेबांच्या मुलीला शेंगदाण्याची ॲलर्जी आहे. तर तेवढ्यातच शमिका बोलते, अगं हो, मी तर विसरलेच. त्यावरच शमिका ही बोलते की झाली आता संपली आपली लिस्ट, अजून काही नाही आहे. त्यावर स्वीटी बोलते की आता हे सगळं सामान फक्त आपल्याला जाऊन आणायला लागेल. शमिका बोलते तिला, कशाला जाऊन आणावं लागेल, एक काम करते, मी कॉल करते आणि तो माणूस येऊन आपल्याला देऊन जाईल. इतक्यातच ती कॉल लावते, तर तो माणूस काही तिचा कॉल उचलत नाही. तर स्वीटी बोलते की अब अब कैसे होगा? तर शमिका ही तिला सांगते की अगं काळजी करू नकोस, मी स्वतः जाऊन ही लिस्ट त्या माणसाला देऊन येते, तेवढ्यात तो माणूस आपल्याला घरी येऊन सामान देऊन जाईल. इतक्यातच दारावरती एक माणूस येतो. तर शमिका कोण म्हणून असं बघायला जाते. इतक्यातच शुभासुद्धा बाहेर येते आणि कोण हवं, कोण आपण म्हणून असं त्यांना विचारते. त्यावरच तो माणूस असं म्हणतो की अहो, मी इलेक्ट्रिसिटी बोर्डाकडून आलो आहे, तुम्ही किल्लेदार आहात ना? तर शोभा हो, आम्हीच किल्लेदार म्हणून असं त्याला उत्तर देते. तर तो माणूस बोलतो की तुम्ही विजेचं बिल भरलं नाही आहे. तो माणूस म्हणतो की अहो, तुम्हाला नोटीस दिली होती. पण शोभा बोलते, आम्हाला काही ती नोटीस आली नाही. इतक्यातच ती बोलते की माणूस हा शोभाला सांगतो की अहो, 35,000 रुपये ही वीज खंडित आहे तुमची, तर आम्ही अशी वीज तुम्हाला प्रोव्हाइड करू शकत नाही. त्या म्हणूनच इलेक्ट्रिसिटी बोर्डाकडून मी तुमचं मीटर काढून घेऊन जायला निघालो आहे. तर शोभा बोलते, अहो काय मीटर, अहो असं करू नका हो, आमचं खूप महत्त्वाचं काम आहे आज, आणि तुम्ही असं मीटर काढून घेऊन गेलात तर ते काम पूर्ण नाही होणार. इतक्यातच शमिका बोलते की वहिनीला आपण कॉल करूया ना, म्हणून ती वहिनीला कॉल करायला जाते. तर स्वीटी बोलते की कॉल नका करू, वहिनी घरातच आहेत. तर सीमा घरातच असते आणि जवळ येते. तेवढ्यातच शोभा ही तिला विचारते की का सीमा, तू लाईट बिल भरलंस ना, हे त्यांना सांग, कारण हे मीटर काढायला आलेत. इतक्यातच सीमा बोलते की काय, एक महिन्याचं लाईट बिल नाही भरलं तर हे लोकं काय लगेच मीटर काढून नेतील? आणि शोभा ही शॉक होते आणि बोलते, काय तू लाईट बिल नाही भरलं, अगं असं का केलंस तू? म्हणून सीमा बोलते, अहो आई, ऑफिसमध्ये माझी खूप इम्पॉर्टंट मीटिंग होती, त्यामध्ये मला जमलंच नाही, म्हणून मी नाही भरलं लाईट बिल.